नमस्कार, शासन GR YouTube channel आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी समायोजनबाबत दिव्यांग कल्याण विभागामार्फत दिनांक 30/12/25 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दिव्यांगाच्या विशेष शाळा आणि कार्यशाळा यामधील अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या समायोजनकरिता अतिरिक्त संवर्ग कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. यामध्ये राज्यातील शासन मान्य खाजगी अनुदानित संस्थांची विशेष शाळा आणि कार्यशाळेची मान्यता आयुक्त दिव्यांग कल्याण यांनी रद्द केल्यानंतर संस्थांनी विहित मुदतीत केलेले अपील प्राधिकाऱ्यांनी स्थगिती दिलेली नसल्यास संबंधित उपक्रम लगेच बंद करण्याबाबत कार्यवाही करतील असे निर्देश देण्यात आले आहे. तसेच संबंधित जिल्ह्यातील अनुदानित उपक्रममधील रिक्त पदानुसार अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे समायोजन शक्यतोवर त्या जिल्ह्यामध्ये करतील असे नमूद करण्यात आले आहे. तसेच संबंधित जिल्ह्यामध्ये पद रिक्त नसल्यास अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे समायोजन लगतच्या जिल्ह्यामध्ये करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच अन्य विभागामार्फत चालविण्यात येत असलेल्या अनुदानित शाळा आणि कार्यशाळेमधील रिक्त पदे भरण्याकरिता शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मागणी असल्यास संबंधित विभागाशी समन्वय साधून अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या सेवा संबंधित विभागाकडे सुपूर्द करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. धन्यवाद.